नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक खूप मोठी आनंदाची बातमी आहे आणि ती म्हणजे मित्रांनो, या शेतकऱ्यांचे कर्ज हे माफ करण्यात आले आहे आणि याबाबत शासनाकडून अधिकृतपणे GR सुद्धा काढण्यात आलेला आहे. तर कोणकोणत्या शेतकऱ्यांचे कर्ज हे माफ करण्यात आलेले आहे, तसेच तुमचे कर्ज हे माफ झाले आहे की नाही, तसेच शासनाने काढलेल्या GR मध्ये अजून काय काय देण्यात आले आहे याविषयीची सविस्तरपणे माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आणि जाणून घेऊया की कोणकोणत्या शेतकऱ्यांचे कर्ज हे माफ करण्यात आले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता शासनाकडून कर्जमाफीबाबत अशा प्रकारे GR काढण्यात आलेला आहे. हा GR 30 March 2024 रोजी काढण्यात आलेला आहे मित्रांनो. तर कोणकोणत्या शेतकऱ्यांचे कर्ज हे माफ करण्यात आलेले आहे या GRच्या माध्यमातून चला आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्यस्तर योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आहे. हा GR 30 March 2024 रोजी शासनाकडून काढण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये काय देण्यात आले आहे मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्याच्या योजनेअंतर्गत 52,562 लाख इतकी रक्कम वितरित करण्यात आली आहे. तसेच सदर योजनेसाठी सन 2023-24 साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे रुपये 369.99 लाख इतका निधी मंजूर करण्यात आला असून त्यानुसार सदर योजनेच्या अनुषंगाने सहकार आयुक्त व निबंधक पुणे यांनी संदर्भ क्रमांक 5च्या पत्रान्वये हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर निधीपैकी रुपये 114 लाख वितरित करण्याचा प्रस्ताव सादर केला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत निधी वितरणाचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. म्हणजेच मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांचे कर्ज या ठिकाणी माफ करण्यात आले आहे, तर राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक कर्ज हे माफ करण्यात आले आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, शासन निर्णय या टॉपिकमध्ये सदर योजनेसाठी सन 2023-24 साठी सन 2023च्या हिवाळी अधिवेशनातील पुरवणी मागणीद्वारे मंजूर झालेल्या रुपये 369.99 लाख इतक्या निधीपैकी रुपये 114 लाख एवढा निधी राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूर परिस्थितीत बाधित झालेल्या जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यासाठी सहाय्य सहाय्य राज्यस्तर कार्यक्रम अर्थसहाय्य या लेखा शीर्षकाअंतर्गत वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, राज्यात जुलै 2019 ते ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये जी अतिवृष्टी झाली होती, जी पूर परिस्थिती निर्माण झाली होती, त्या आपत्तीमध्ये ज्या जिल्ह्यातील शेतकरी हे बाधित झाले होते त्या शेतकऱ्यांचे पीक कर्ज या ठिकाणी माफ करण्यात आलेले आहे. आणि ते पीक कर्ज माफ करण्यासाठी शासनाकडून या ठिकाणी 114 लाख एवढी रक्कम वितरित करण्यास शासनाकडून मान्यता सुद्धा देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या GR ची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन हा GR download करू शकता. तर माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.